माझ्या भूसुधारक सोडल्यानंतर माझ्या तुरीला उन्न्या लागलेल्या पूर्णपणे शंभर टक्के गायब झाल्या. जे झाड पोरून खाली पडत होतं हे पडायचं बंद झालं. चौथ्या पाच उन्नी उन्नीमुळं माझे झाड उलथून पडत होते.
वाळत होते.
तर ह्या ह्या औषध भूसुधारक सोडल्यामुळं उन्नीमुळं माझ्या झाडाला काही झालं नाही. शंभर टक्के माझा झिरो झालेला गेलेला प्लॉट अस्तित्वात परत क्लिअर ओकेमध्ये झाला आहे.
नमस्कार. नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीमध्ये मिशन ऑरगॅनिक ज्या पद्धतीनं तळागाळामध्ये जाऊन कष्टकरी शेतकऱ्याच्या बांधावर प्रत्येकाला सुयोग्य मार्गदर्शन करून विषमुक्त शेती करण्याचा जो प्रयत्न करते आहे, त्या प्रयत्नाला आज अहमदनगर जिल्ह्यातील काही शेतकरी त्यांचा अनुभव सांगणार आहेत. आज आपण तुरीच्या एका प्लॉटमध्ये उभे आहोत आणि आज माझ्याबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील मुकुंद बारवकर नावाचे अत्यंत प्रयोगशील, कष्टकरी आणि उत्साही शेतकरी माझ्याबरोबर आहेत. आज आपण त्यांच्या प्लॉटमध्ये मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं, मार्गदर्शनानं त्यांनी ज्या प्रकारे शेती केली आणि त्यांना ज्या पद्धतीचे विस्मयकारक अनुभव आले हे अतिशय डिटेलमध्ये आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, आज हे सर्व अनुभव तुम्ही शांतपणे ऐका, त्याच्यातून तुम्ही प्रेरणा घ्या. आणि आज बारवकर माऊलींनी ज्या पद्धतीनं त्यांच्या शेतामध्ये विषमुक्त शेती केली आहे आणि त्यांनीसुद्धा आमच्यासारखं स्वप्न बघितलं आहे की भारतातल्या समाजातील, देशातील सर्व नागरिकांना त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी विषमुक्त अन्न ते त्यांच्या रानामध्ये, शेतामध्ये पिकवणार आहेत आणि सर्वांना ते विषमुक्त अन्न देण्याचं पुण्यकर्म ते करणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक, आणि आज आपण या अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी बोलूया आणि त्यांच्याकडून त्यांचं मार्गदर्शन ऐकूया आणि त्याची प्रेरणा घेऊन स्वतःच्या शेतामध्ये सुद्धा नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न आपण करूया. बारवकर साहेब नमस्कार. तुम्ही आज आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या, तुमच्या गावाचं नाव सांगा, तुमचा तालुका जिल्हा सांगा आणि मिशन ऑर्गॅनिकच्या सहाय्यानं तुम्ही जोडले कसे गेलात, तुम्ही जोडले कसे गेलात हे तुम्ही सांगा आणि तुम्हाला आलेले जे अनुभव आहेत, जे खरे अनुभव आहेत ते तुम्ही सांगा. याचं महत्त्वाचं कारण, आज तुमचे हे सगळे अनुभव ऐकून तुमच्यासारखे हजारो शेतकरी महाराष्ट्रामध्ये तयार होणार आहेत आणि ते शेतकरी अत्यंत प्रामाणिकपणे नैसर्गिक शेती करून आपल्या समाजातील, देशातील सर्वसामान्य जनतेला उत्तम विषमुक्त अन्न देणार आहेत. हे पुण्याचं काम आज तुम्ही करत आहात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि तुम्ही सुद्धा अशा अनेक शेतकरी तयार करायचे आहेत, त्यासाठी डिटेलमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना सांगा. चालू करा.
माझं नाव मुकुंद सुधाकर बारवकर, बालम टाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. तर माझ्याकडं तूर पीक मी केली होती. उन्हाने तूर खायचा प्रोग्राम चालू केला. तुरीचा तुरीमध्ये कुठल्याही प्रकारची व्यवस्थित तूर नव्हती. म्हणलं आता काय करावं, मी चिंतेत बसलो. म्हणलं आता आपलं हे वर्ष फेल गेलं, आपण काय करायला पाहिजे. तर असं बघता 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 व्हिडिओ बघत राहिलो, काय काय प्रयत्न करावा काय नाही. तर मिशन ऑर्गॅनिकचा व्हिडिओ बघितल्यानंतर मला ते आवडलं की विषमुक्त जे अन्न बनवायची जे त्यांची क्रिया आहे, तूर असो भाजीपाला असो, कुठल्याही माध्यमात त्यांची जी संकल्पना आहे, तर मला असं वाटायचं पहिल्यापासून की विषमुक्त अन्न मला खायला भेटावं असं मी प्रयत्नात होतो. पण आजपर्यंत मला कुठं काही सापडलंच नाही. हे विषारी फवारे मारून ही तूर आपण खाणं, शरीराला खाऊ घालणं हे योग्य नाही आहे, हे मला बऱ्याच वर्षापासून वाटायचं, पण आपण काही करू शकत नव्हतो, मिळत नव्हतं. ज्या टायमाला व्हिडिओ बघितल्यानंतर एक मनपूर्वक आनंद झाला की त्यांचे त्यांचे जे प्लॉट बघितले, त्यांच्या बाकीच्या सगळ्या भानगडी बघितल्या, त्याच्यानंतर मला त्याच्यात एक विशेष असं वाटलं की मिशन ऑर्गॅनिकचं हे काम शंभर टक्के सत्य म्हणजे सत्य आहे, असं त्यांच्या बोलण्याच्या माध्यमातून मला पटलं. पटल्यानंतर मी माझ्या मनाने वैयक्तिक डेअरिंग केली. तर काही लोकांनी मला नाव ठेवलं, म्हणलं असं नाव ठेवलं तसं ठेवलं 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 काय करायचं मला. फक्त माझ्या माझी भावना एक की आपल्याला जर समजा जर यांच्या माध्यमातून जर आपला जर माल व्यवस्थित आला, आपण तर खाऊच, पण आपल्याबरोबर चार कुटुंबाला जर आयुर्वेदिक जर तुरीसारख्या डाळ जर त्यांना भेटली तर याच्यासारखं पुण्य जगात कुठं काही नाही आहे.
पुण्य जगात खरं आहे.
आणि माझ्या याचं काय झालं, मी जे तूर ला केली तर मला आता काय करावं, चिंतेत बसलो. हे सगळं माझे उन्नीनी सगळ्या खाल्ल्या, काही असं तसं, म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के तूर वायाला गेली होती. तर म्हणलं आता चला आपण एक यांचं बघून एक ट्रायल करून बघू बुवा, जाऊन द्या एक दोन पाच हजार कुठं जात नाही म्हणून अशी एक डिरिंग केली. पण माध्यम त्यांचं एकदम शंभर टक्के बोलण्याचं खरं होतं, त्यांचं शंभर टक्के सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत.
तर मी काय केलं की औषध मागवून घेतलं, अन्नपूर्णा मागून घेतलं, भूसुधारक मागून घेतलं. त्यांनी जे शेड्यूल ज्याप्रमाणे सांगितलं कसं कसं वापरायचं त्या पद्धतीने मी वापरलं. वापरल्यानंतर माझ्या भूसुधारक सोडल्यानंतर माझ्या तुरीला उन्न्या लागलेल्या पूर्णपणे शंभर टक्के गायब झाल्या. जे झाड पोरून खाली पडत होतं हे पडायचं बंद झालं. चौथ्या पाच उन्नी उन्नीमुळं माझे झाड उलथून पडत होते.
उन उन हम्म.
तर ह्या ह्या औषध भूसुधारक सोडल्यामुळं उन्नीमुळं माझ्या झाडाला काही झालं नाही. शंभर टक्के माझा झिरो झालेला गेलेला प्लॉट अस्तित्वात परत क्लिअर ओकेमध्ये झाला आहे, याचा मला मनपूर्वक आनंद आहे. दुसरा मुद्दा, ही अशा पद्धतीत तूर यायची अपेक्षा माझी काही नव्हती. ही माझ्या अपेक्षेपेक्षाही भारी याला माल आला. आता माझ्या इकडं आमच्या गावामध्ये ज्या लोकांनी तुरी ज्या केल्या त्यांच्यापेक्षा माझी महिनाभर लेट आहे, तरी माझ्या तुरीला इतका माल, इतकी उंची झाली.
हम्म.
आता सध्याला शेंगा रिबर व्हायचे काम चालू आहे. काही फांद्यांना काही फांद्यांना फुलं आहेत आणि काही फांद्यांना कळी अवस्था आहे.
फुलं लागले.
इतका त्याच्यामध्ये इतका अशा पद्धतीचा बदल चालू आहे.
मला एकच मिनिट सांगा मित्रांनो, आज हे तूर करणारे अनुभवी शेतकरी आहेत. आत्ता शेतावर आल्यानंतर त्यांनी एक जबरदस्त निरीक्षण नोंदवलं. मुद्दाम मी तुम्हाला कट केलं, कारण जेव्हा शेंगा भरण्याच्या स्थितीमध्ये आहेत तेव्हाच पाठीमागे फुलंसुद्धा आहेत आणि त्याच्या पाठीमागे पुन्हा नवीन फुटवे येऊन नवी कळी लागण्याची स्थिती आहे. अशी स्थिती याच्या आधी बघितली आहे तुम्ही कधी?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
एकाच झाडाला फळ पण आहे, फुल पण आहे आणि फुटवा पण आहे.
तीन क्रिया स बरोबर चालू आहे एका चालू आहे.
तीन क्रिया एकाला आहेत. असं कधी तुमच्या बघण्यामध्ये आहे असं होतंय?
नाही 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 नाही.
हे ईश्वरीय आहे मित्रांनो. जी व्यक्ती प्रामाणिकपणे भगवंतावर श्रद्धा ठेवून धाडसानं पाऊल टाकते त्या ठिकाणी भगवंत त्याचं स्वरूप हे तुम्हाला वेगळ्या अर्थानं त्यांच्या शेतामध्ये दाखवतात. त्याची प्रचिती आज बारोकर साहेबांना आलेली आहे. बरोबर?
बरोबर आहे, वेगळं आहे.
हे वेगळं आहे ना, नॉर्मलसारखं नाही.
नाही नाही.
हे लक्षात घ्या. आपल्याकडे जी गोष्ट आहे, आपण नेहमी लहानपणापासून आपल्या घरातील वडिलोपार्जित लोकांनी आपल्याला शिकवली आहे भारतामध्ये, प्रयत्नांती परमेश्वर. तुम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नाला परमेश्वरानं त्याचं रूप, त्याचं स्वरूप तुम्हाला ह्या पद्धतीनं गंमत दाखवलेली आहे. बरोबर?
बरोबर आहे.
आता पुढे तुम्ही सांगा, भूसुधारक नंतर तुम्ही काय काय केलं?
भूसुधारक सोडल्यानंतर मी मिशन ऑर्गॅनिकच्या अन्नपूर्णाच्या फवारण्या केल्या. मी अन्न अन्नपूर्णाच्या तीन फवारण्या मी केल्या. पहिले पहिले वेळेस एक फवारणी मारली, कळी लागली, फुलं लागली. नंतर परत त्याला फुलं लागली, डायरेक्टली शेंगा लागल्या. आता सध्याला तीन स्टेपमध्ये शेंगाची परिस्थिती आहे.
बोल ना,
काही शेंगा निब्बर झाल्यात, काही शेंगा काही फांद्या फुल अवस्थेत आहेत आणि काही फांद्या कळी अवस्थेत आहेत.
बोल ना का?
माझ्या अपेक्षेपेक्षाही जास्ती उत्पन्नाची मला याचा शंका वाटते.
आणि कुणी आज हे याच्यामध्ये कुठलाही रोग नाही, रोगराई हा कुठला बी नाही आहे, एकदम क्लिअर कट. डोळे झाकून शेंगा शिजून सुद्धा खाल्ल्या तरी कुठलीही आळी या कुठला जीवजंतू त्याच्यात मारणार नाही, ही खात्री माझी आहे. मी शेंगा खातो, माझे लहान लहान पोरं सुद्धा शेंगा खात आहेत.
तुम्ही याला तुम्ही याला कुठलं रसायन मारण्याचा प्रयोग केला आहे का?
नाही नाही, बिलकुल काही नाही केलं, अजिबात नाही, काही नाही.
काय जमिनीमध्ये घातलंय फॉड रो
अन्नपूर्णा अन्नपूर्णाच्या फवाऱ्या मारल्या आणि भूसुधारक याच्यात सोडल्यानंतर जे वा उन्नी लागली होती, उन्नी ताबडतोब गायब झाली.
हां, ती पण गेली. बरं.
उन्नीमुळं झाडं माझे पडत होते.
पण अन्नपूर्णा फवारण्या घेतल्यानंतर तुम्हाला बारीक सारीक रोगराई कुठं दिसती आहे? काय झालंय?
एकशे एक टक्का कुठंच रोगराई नाही. सगळे पानं शेंगा सगळ्या जवळजवळ पंच्याहत्तर टक्के बरेचसे झाडं मी चेक केले. आपण फसलो का कुठं काय, अजिबात काही नाही. इतकी निरोगी आहे की याच्या शेंग खाल्ल्यानंतर ही इतकी गोड लागते की विचारताच सोय नाही. त्याच्या चवीतच बदल आहे.
तुम्ही आता मिशन ऑर्गॅनिक ज्या पद्धतीनं मार्गदर्शन करते त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
हम्म. शंभर टक्के
तुम्हाला असं वाटतंय का आता प्रयोग करून अनुभव घेतल्यानंतर की ही सर्वोत्तम योग्य प्रकार आहे हा शेतीतला, विषमुक्त शेती होऊ शकते?
शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे विषमुक्तच मला करायचं आहे आता.
ओके.
आता हे तूर निघाल्यानंतर मला पपईचा टरबूजचा बाग करायचा, गहू बाजरीला सगळं हेच करणार मी. याच्यापासून आपल्याला खायला बी अन्न चवदार आहे, याच्यापासून साईड इफेक्ट बी नाही आणि खर्च नाही खास.
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही जे खताला दहा दहा वीस वीस हजार रुपये आणून घालतात त्याच्या तुलनेत तर काहीच नाही आहे.
सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट मला सांगा की भूसुधारक जमिनीमध्ये सोडल्यानंतर पहिली तुमची जमीन आणि आत्ताची जमीन याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो आहे?
पहिले मला तुरी म्हणजे दंड पाडायचे होते का, बैलाच्या यांनी दंड पडत नव्हते.
बर.
त्याच्यानंतर मी काय केलं, व्ही एस टी ट्रॅक्टर आणला छोटा तीन चाकी, त्याच्या रोटासुद्धा त्याच्यात चालत नव्हता.
येस. हां, म्हणजे जमीन घट्ट होती.
हो, त्याच्यात रोटा चालत नव्हता. बळ जबरीनी त्याला मी दंड पाडून घेतले, बळ जबरीनी.
दंड पडून.
म्हणलं आता कसं असू बाबा, याला द्या पाणी काहीतरी करा. तर बळजबरीने दंड पाडले, दंड पाडून मी जबरदस्तीने दंड पाडून त्याला पाणी सोडलं.
बर बर.
पण ज्या टायमाला पाण्यातून ज्या टायमाला पाण्यातून मी भूसुधारक सोडल्यानंतर जमीन भुसभुशीत झाली.
पाण्यातून भूसुधारक एका फटक्यात तुम्हाला फरक जाणवला?
शंभर टक्के म्हणजे एक हजार टक्के जाणवला.
आता जमीन मऊ झालेली आहे.
हो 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 हो.
मित्रांनो, भूसुधारक जेव्हा जमिनीमध्ये जातं तेव्हा भूसुधारकमधले जे काही जीवाणूंची प्रजाती आहे, जे करोडोच्या संख्येने जीवाणू आहेत, ते जमिनीमध्ये पसरून त्यांचं नैसर्गिकपणे काम चालू करतात. जमीन मऊ होते, भुसभुशीत होते. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघता. आजही हा माझा कष्टकरी शेतकरी छाती ठोक तुम्हाला सांगतोय, भूसुधारकचा डोस गेल्यानंतर जमिनीचा पोत बदलला, जमिनीची अवस्था बदलली आणि जमीन सुंदर मऊ व्हायला सुरू झाली. ही तर मित्रांनो सुरुवात आहे. आता हा शेतकरी याच्यापुढे ज्या पद्धतीने पिकं घेणार आहे त्याच्यामध्ये त्यांना हा नवीन नवीन अनुभव येणार आहेत. पीक येईल, उत्पन्न येईल. पण माऊली, मला एक साधं गोष्ट सांगा, जी मी नेहमी प्रत्येकाला विचारतो.
विषमुक्त शेती करताना दोन गोष्टी असतात. माझ्या सर्व कष्टकरी शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेती करताना उत्पन्न कमी येतं असं लोकांचं म्हणणं आहे. आज तुम्ही हा प्रयोग सुरू केला तर तुम्हाला हे जे काही आज दिसतंय सगळं भरलेलं, तर पहिलं रासायनिकमधलं उत्पन्न तुलनेमध्ये हे नैसर्गिक उत्पन्न कमी झालं का वाढले?
प्रचंड वाढलं, प्रचंड वाढलं, प्रचंड.
ऐका, परत एकदा सांगतो, नैसर्गिक शेतीमध्ये मित्रांनो घाबरू नका, बावचळून जाऊ नका. समाजामध्ये अशा काही प्रवृत्ती आहेत की जे तुम्हाला या निसर्गापासून परावृत्त करण्यासाठी बसलेले आहेत. नकारात्मकता माझ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये सतत पेरण्याचं कुकर्म काही लोक करतात आणि ज्या शेतकऱ्यांना खरोखर नैसर्गिक पारंपरिक शेती करायची आहे, विषमुक्त अन्न तयार करायचे आहे, त्यांचा बुद्धिभेद करण्याचं काम काही लोक जाणून बुजून करतात.
जाणून बुजून करतात.
आणि हे मला माहिती आहे आणि हे मी हे मी तुम्हाला अभ्यासांती सांगतो की जो शेतकरी निसर्गाबरोबर काम करतो त्याचं उत्पन्न कमी नाही होत, त्याचं उत्पन्न बंपर वाढतं. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक शेतकरी अत्यंत प्रामाणिकपणे सांगतोय. माझं ऐ जरी तुम्ही ऐकलं नाही तरी माझ्या ह्या कष्टकरी शेतकऱ्याचं तुम्ही ऐका. नैसर्गिक शेती चालू केल्यापासून मागे रासायनिकच्या तुलनेमध्ये उत्पन्न भरपूर आलेलं आहे. उत्पन्न कधीही घटत नाही, उलट उत्पन्न वाढत जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लोकांना असं वाटतं की जमिनीला रसायनांची सवय झाली आहे आणि त्यामुळं निसर्गामुळे असं काही लगेच होणार नाही, त्याला दोन तीन वर्ष लागतील. तुम्हाला किती वेळ लागला हे व्हायला?
याला सगळे तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त एक पा आठ पंधरा दिवसाचाच विषय.
हसायचं
औषध चालू केलं का मलाच वाटत नव्हतं एवढी गॅरंटी, आणि आज माझा माझा हा माझा स्वतःचा प्लॉट आहे ही सुद्धा मला गॅरंटी वाटत नाही.
म्हणजे ह्याच्यावर विश्वास बसत नाही यांचा, असं यांचं म्हणायचं आहे.
माझा विश्वास बसत नाही. हा,
जे लोक म्हणतात की रसायनाकडून आपण नैसर्गिककडे जाताना दोन तीन वर्ष लागतात वगैरे वगैरे, आमची माऊलीनं दहा पंधरा दिवसातच सगळी बाग बदलून टाकलेली आहे. निसर्गामध्ये ती ताकद असते. तुमचा विश्वास आणि तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. जर तुम्ही ती श्रद्धा ठेवली तर तुम्हाला ह्या प्रकारचे चमत्कार बघायला मिळतात. आणि मिशन ऑर्गॅनिक बरोबर हजारो लाखो शेतकरी ह्या प्रयत्नामध्ये आलेत आणि त्यांनी बंपर उत्पन्न घेतलेत. आता अजून एक गमतीशीर गोष्ट त्यांच्याकडनं आपण ऐकायची आहे की त्यांनी मला आता येताना गाडीमध्ये सांगितली की हे त्यांनी केलंच, पण याच्या बरोबरीनं त्यांच्याकडे एक लिंबाचं झाड त्यांनी लावलं होतं. त्यांना लिंबू विशेष त्यांचं लोणचं वगैरे आवडतंय, त्यांची स्वतःची आवड आहे, ते त्यांनी मला सांगितलं. तर त्यासाठी त्यांनी एक लिंबाचं झाड आणून लावलं आणि चार पाच सहा वर्ष लिंबाचं झाड लावल्यानंतर त्या लिंबाच्या झाडाला एकही लिंबू लागलं नाही.
दररोज त्याची मी डेली वाट बघत होतो.
स भरपूर वाट बघत होते, रासायनिक फवारण्या प्रचंड घेतल्या, त्याला लिंबू लागावेत म्हणून भरपूर धडपड केलेली आहे, पैसा खर्च केलेला आहे आणि पाच सहा वर्षामध्ये त्याला एकही फूल लागलं नाही, पर्यायानं लिंबू लागलं नाही.
मी
पण ही जेव्हा गंमत बघितली मित्रांनो, तेव्हा या अनुभवी शेतकऱ्याच्या मनामध्ये हा विचार आला, जर माझ्या बागेमध्ये पंधरा वीस दिवसामध्ये जर फरक पडत असेल तर माझ्या लिंबाला, ज्याला एकही लिंबू लागलेलं नाही, त्या लिंबाला मी अन्नपूर्णा मारून बघावं का? हा प्रयोग ह्या शेतकऱ्यांना करायचं ठरवलं आणि त्यांनी त्यांच्या लिंबाला एक फवारणी घेतली. पुढची गोष्ट त्यांच्या तोंडातून बोला, सगळी स्टोरी सांगा.
लिंबाचं.
लिंबाचं माझं एक मी एक माझ्या माझ्या शेतीमध्ये एक लिंबाचं झाड होतं. लिंबाच्या बाबतीत मला एक आवड होती. त्या आवडीनुसार मी झाड लावल्यामुळं की म्हणलं याला मी दरवर्षीची वाट बघायची, मी आता तरी येतेन मग तरी येतेन. गेले पाच वर्षापासून त्याला फूल नाही, कुठले कुठलीच त्याची ॲक्शन चेंज झालेली नाही. त्याला सगळं मी शेणखत घाला, पाणी वगैरे, बाकीच्या फवारण्या आजपर्यंत त्याला भरपूर केल्या, कुठलाच काही उपयोग झाला नाही. शेवट टप्प्यात याला याला वाटलं याला आता उपटून फेकून देऊ. तर नंतर काय झालं की आम्ही अन्नपूर्णाच्या फवारे जे आम्ही स्प्रे तुरीला जे मारले, तर म्हणलं आता तुरीला जर समजा चार दिवसात जर फुल लागले, चार पाच दिवसात लगेच याला कळीन फुलात लगेच बदल झाला पहिल्या स्प्रेमध्ये. तर म्हणलं आपली लिंबा झाडाला मारून पाहू गंमत म्हणून, तर त्याला फुलं आले. म्हणजे इतके वर्ष वाट पाहून त्याला फुलं नाही आले. शंभर टक्के माझं स्वतःचं आहे, मी स्वतः मी स्प्रे केले, त्याला फुलं आलेत. हे अजिबात खोटं काही नाही आहे किंवा हे याच्यात काहीच विषय नाही आहे,
तुम्हाला हे जे अनुभव येत आहेत हे काय तुम्हाला वाटते की याचे हे आपण स्वतः करतोय की भगवंत करतोय, काय आहे हे नक्की? तुम्ही आध्यात्मिक आहात.
काही समजत नाही, काय चाललंय मलाच काही समजत नाही.
मित्रांनो, मी नेहमी सांगतो, माझा अभ्यास हा शेती आणि अध्यात्म आहे. माणसानं म्हणजे शेतकऱ्याने, तुम्ही आणि मी, थोडासा अहंकार बाजूला ठेवला, थोडा स्वार्थ बाजूला ठेवला आणि आपण जर भगवंताला शरण गेलो, ईश्वरीय गोष्टींना जर आपण व्यवस्थित समजून घेतलं तर ह्या पद्धतीचे अनुभव माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना येत आहेत, जे व्यवहारिक जगातील जास्त शाळा शिकलेल्या लोकांच्या बुद्धीच्या पलीकडचे आहेत. बरोबर आहे ना?
बरोबर.
हे सर्वसाधारणपणे आपण व्यवहार हिशोबामध्ये एक अधिक एक दोन असतं आणि मी नेहमी माझ्या भाषणामध्ये सांगतो, मिशन ऑर्गॅनिकच्या कामामध्ये एक अधिक एक बावीस कसं ते तुम्ही विचारू नका, कारण ईश्वरीय सूत्रामध्ये व्यवहार बसत नाही.
नाही बस.
तुमच्या माझ्या बुद्धीच्या पलीकडं हा भगवंत आहे, हा निसर्ग आहे. आणि जेव्हा आपण सर्वजण निसर्गाबरोबर काम करत असतो तेव्हा तो निसर्ग म्हणजेच भगवंत तुम्हाला भरभरून तुमच्या पदरामध्ये दान टाकत असतो. आज आमचे बारोकर साहेब त्या निसर्गाला शरण गेले, त्या भगवंताला शरण गेले आणि भगवंताच्यावरची श्रद्धा आणि त्यांचा आत्मविश्वास ह्या जोरावर अहो मिशन ऑर्गॅनिकचे औषधं हे फक्त निमित्त आहे. आणि मीही नेहमी सांगतो, मी पण निमित्त आहे. तुमच्या नशिबामध्ये, तुमच्या भाग्यामध्ये ह्या गोष्टी होत्या, आम्ही फक्त निमित्तानं आलो आणि आज हा सुंदर प्लॉट तयार झाला. आज बारोकर कुटुंबीय सुखी समाधानी झालं आणि त्यांना नैसर्गिक शेतीची गंमत कळाली. आणि माझ्यासाठी विशेष काय मित्रांनो, तर हा माणूस आता मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबामध्ये आलाय, तो आमचा खंदा सहकारी आहे. आणि ज्या पद्धतीनं मी गावोगाव जाऊन काम करतोय, तर मी आज त्यांना विनंती केली की बाहेर तुम्ही पळापळ न करता तुमच्या भागामध्ये जेवढ्या शेतकऱ्यांना तुमचा अनुभव तुम्हाला सांगता येईल त्या पद्धतीनं तुम्ही लोकांना तुमचा अनुभव शेअर करा, त्यांना सांगा, काही लोकांना आणून दाखवा. लोकांचा विश लोकांचा विश्वास बसणार नाही मला माहिती आहे.
शंभर टक्के.
मी सुद्धा जितकं घसा फोडून बोलतोय शंभर टक्के लोकांना कळत नाही, लोकांना शंका येते, लोकांना विश्वास नसतो. पण म्हणून मी माझं काम थांबवलेलं नाही. लोक टीका टिप्पणी करणारे आहेत, वेडवाकडं कॉमेंट टाकणारे लोक आहेत, ते पण आम्ही बघतो. लोकांना नेहमी वाटत असतं की साहेब तुम्ही जरा कमी बोला, शेतकऱ्यांना बोलू द्या वगैरेच्या कॉमेंट मी वाचलेल्या आहेत. मी कधीही नाराज होणार आहेत ना कॉमेंट, मी कधीही नाराज होणार नाही.
आहे आहे आहेत आहेत आहेत.
पण अशा ज्या कॉमेंट टाकलेल्या आहेत त्या माझ्या शेतकरी मित्रांना आज या व्हिडिओच्या माध्यमातून दोन गोष्टी मी सांगतो. ज्या पद्धतीनं मी आज आत्मविश्वासपूर्वक कॅमेऱ्यासमोर बोलू शकतो तसं माझे भोळे भाबडे शेतकरी बोलू शकत नाहीत. कित्येक शेतकऱ्यांना मला बोलतं करावं लागतं, कारण त्यांना ती सवय नसते, त्यांचा तो स्वभाव नसतो. आणि अनपेक्षितपणे कॅमेऱ्यासमोर बोलताना काल हे माझ्याबरोबर चार तास बोलत होते आणि आता पाच मिनिटं बोलताना त्यांच्या अंग थरथरा लागले. हे जे आहे ना या ह्या हे फॅक्ट आहे.
हे आहे फॅक्ट आहे, फॅक्ट फॅक्ट.
त्याच्यामुळं मित्रांनो मला जास्त बोलावं लागतं, कारण त्यांच्या मनामध्ये खूप काही सांगायचं आहे. पण आज कॅमेऱ्यासमोर आलेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये हा व्हिडिओ पडेल तेव्हा महाराष्ट्रातील लाखो शेतकरी हा व्हिडिओ बघणार आहेत आणि यांना भंडावून सोडणार आहेत. त्यांचा नंबर मी देणार आहे, तुम्ही त्यांच्याशी बोला. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, यांच्याबरोबर यांचा सुपुत्र, यांचा मुलगा खांद्याला खांदा लावून यांच्याबरोबर काम करतो. बाळी ये, आपल्याला त्याचे सुद्धा दोन अनुभव ऐकायचे आहेत. तो सुद्धा पुढचा आपला प्रगतशील शेतकरी आहे. मिशन ऑर्गॅनिकचं मोठं ध्येय काय आहे माहिती आहे का? आज हा माणूस काम करतोय, आज त्याच्या वयोमानाप्रमाणे थोड्या दिवसांनी ते फक्त मार्गदर्शकाच्या भूमिकेत असतील. पण माझं नेहमी सांगणं आहे मित्रांनो, भारतात महाराष्ट्रात लोक काय म्हणतायत, शेती व्यवस्था धोक्यात आहे, शेतकऱ्याची मुलं शेतामध्ये येत नाही आहेत, मग पुढच्या पिढीला आपण शेती ठेवलेली नाही आणि आजकाल मुलं नोकरीला पळतायत. पण मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबातील शेतकरी आणि शेतकऱ्यांची मुलं शेतापासून लांब पळत नाहीत बरं का. उलट आमचे शेतकरी अशा तरुण मुलांना शेतामध्ये आणतायत आणि त्यांना तो शेतीचा अनुभव देत आहेत. आज आपण ह्या माझ्या तरुण शेतकरी मित्राचे पण दोन शब्द तुम्ही ऐकूया, कारण ह्या शेतामध्ये हा शेत जो फुलवला आहे त्याच्यामध्ये ह्या माझ्या वाघाचा पण भाग आहे. बाळ, तुझं नाव सगळ्या शेतकऱ्यांना सांग, तू हे सगळे मराठी शेतकरी ऐकणार आहेत आणि तुला सुद्धा हे काम करत असताना काय अनुभव आला ते तू मला शेतकऱ्यांना जरा व्यवस्थितपणे सांग.
माझं नाव उदय मुकुंद बारवकर, राहणार बालमटाकळी, तालुका शाहू, जिल्हा अहमदनगर. ज्या टायमाला आम्ही यांचा व्हिडिओ पाहिला त्या टायमाला आम्हाला यांच्यावर विश्वास नव्हता की बुवा आम्ही यांचा फवारा माराव कसा, मारल्यानंतर त्याचा रिझल्ट आहे का नाही ते सारं काळजावर हे ठेवून आम्ही केलेलं.
बरोबर, दगड ठेवून, हां,
हां, तर ज्या टायमाला यांचा फवारा मारला तर त्याच्या चार दिवसाच्या नंतर आम्हाला त्यांचा रिझल्ट कळला. त्याच्यानंतर आम्ही दुसरी फवारणी केली, त्याच्यापेक्षा अजून जास्त त्याचा फरक वाटला आम्हाला. तर आता असा अवस्था आहे की बुवा त्याला इतक्या शेंगा लागलेल्या आहेत आणि फुलं पण तितक्याच क्षमता आहेत त्याच्या, की आता अशी परिस्थिती की झाड असं वाकून गेलेलं आहे पूर्ण, त्याचं वजन झालं आहे त्याचं.
म्हणजे वजन झालं जास्त. <laughs> कळलं का फळधारणा किती झाली आहे दोन तीन फवारण्यामध्ये?
धीरज कडून तुम्ही पैसे परत आणले होते खताचे.
प- हा ख ख
आणि ते हा अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही खतं बितं काहीतरी आणली होती बाबा सांगत होते मला.
नाही नाही सांगते पैसे
खतं घ्यायची होती, पण ते यांचं औषध पाहिल्यामुळे का खसं खतं पण पूर्ण कॅन्सल करून टाकली आपण.
खात्यावर पैसे आणले आम्ही परत.
त्यांनी खताला पैसे दिले होते दुकानदाराला खत आणण्यासाठी, पण हे रिझल्ट बघितल्यानंतर खतवाल्यांच्याकडनं त्यांनी ते पैसे परत आणलेत असं मुकुंदराव सांगतात, बरोबर ना?
हो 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 हो.
<laughs> तर ते परत आणलेत. हा विश्वास माझ्या शेतकऱ्यांच्यामध्ये केव्हा येतो? जेव्हा ते प्रयत्न करून ह्या प्रकारचं उत्पादन घेण्याचं बघतात आणि ते उत्पादन आलेलं आहे. आता मला सांगा, भारतातील शेती व्यवस्था धोक्यामध्ये आहे का? मुळीच नाही. मी नेहमी सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो आणि आज तुम्हालाही सगळ्यांना सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, शेतकरी मित्रांनो, शेतीला कंटाळू नका. जे तुमचे अडीअडचण, जे तुमचे प्रॉब्लेम आहेत ते सगळे सॉल्व्ह करण्यासाठी, सोडवण्यासाठी, तुम्हाला सुयोग्य मार्गदर्शन करण्यासाठी मी आहे, माझी टीम आहे, मिशन ऑर्गॅनिक आहे आणि असे माझे प्रयोगशील शेतकरी जे याच्या पुढं मिशन ऑर्गॅनिकचं काम त्यांच्या त्यांच्या भागामध्ये सज्जनतेनं करणार आहेत. आज हा मुलगा यांना आज हा अनुभव घेतला, आज वडिलांच्या बरोबर हा शेती करतोय, याच्या पुढे सुद्धा तो शेती करणार आहे. तू बाळा मला सांग की याच्या पुढे तुला रासायनिक शेती करायची आहे की नैसर्गिक शेती करायची आहे?
नैसर्गिक.
खरं उत्तर द्यायचं, मी बोलतोय म्हणून नव्हे.
नाही, तुम्ही बोलता म्हणून नाही, साक्षात आम्ही पाहिलेलं आहे ते,
तुला अनुभव आलेला आहे तो.
अनुभव आलेला आहे.
कष्ट कमी होत आहेत, उत्पादन वाढतंय, सग डॉ साईड इफेक्ट नाही, डॉक्टरकडे जायची गरज नाही.
परत तोंडात औषध जाऊ कुठं जाऊ, साईड इफेक्ट नाही ना, भीती नाही ना.
सगळ्यात महत्त्वाचं मिशन ऑर्गॅनिकचं जे मुख्य काम आहे, आपल्या भारतातील जमीन वाचली पाहिजे. जमिनीचा सेंद्रिय कर्ब पॉईंट फोर पॉईंट थ्री, काल पॉईंट टू बघितला मी एका ठिकाणी, म्हणजे जमीन क्षारपड, मीठ फुटलेलं आहे, जमिनीमध्ये उत्पादन येणार नाही. शास्त्रीयदृष्ट्या जमिनी आपल्या नापीक झालेल्या आहेत, डेड झालेल्या आहेत, मृत जमीन झालेली आहे. रासायनिकचा वापर केल्यानंतर ही अडचणी येत आहेत, जमीन शिल्लक नाही आहे. आज ह्या पुढच्या पिढीला ही जमीन जर ह्या बापानं शिल्लक ठेवली नाही तर हा पोरगा ह्या बापाला माफ करेल का पुढच्या वेळी? नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, जमीन वाचली पाहिजे. आपण सगळ्यांनी सुंदर विषमुक्त अन्न खाल्लं पाहिजे, आपल्या तब्येती चांगल्या ठेवल्या पाहिजेत. आपल्या घरातील, गावातील, समाजातील सर्व लोकांसाठी तुम्ही लोकांनी विषमुक्त अन्न तुमच्या शेतामध्ये तयार केलं पाहिजे आणि सर्व लोकांची तब्येत चांगली ठेवण्याचं पुण्याचं काम तुम्ही लोकांनी केलं पाहिजे. माझे हे जे कष्टकरी शेतकरी आहेत हे खरे देशभक्त आहेत, कारण देशातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम, सत्कर्म हे माझे लोक करतायत. आणि मिशन ऑर्गॅनिकचं ध्येय आहे आणि आमचं ब्रीद वाक्य आहे, सशक्त व सदृढ भारताचे स्वप्न. आपण स्वतःपुरतं माऊली मर्यादित राहायचं नाही दादा, आपण स्वतःपुरतं राहायचं नाही, आपल्या समाजातील, देशातील लोकांसाठी काम केलं पाहिजे.
देशभक्ती म्हणजे माऊली फक्त काही सीमेवर बंदुका घेऊन जाणं नव्हे, तर तुम्ही तुमच्या समाजात, तुमच्या गावामध्ये राहून सुद्धा देशासाठी चांगलं काम करू शकता. आणि हे काम पुण्याचं आहे, हे काम नैतिकतेचं आहे आणि ते तुम्ही लोक प्रामाणिकपणे करता आहात, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. याच्यापुढे सुद्धा मित्रांनो तुम्ही नैसर्गिक शेती करा. तुम्हाला जे काही मार्गदर्शन, जे काही गोष्टी हव्या असतील, आज मी तुमच्या बांधावर आलो तसंच मी नेहमी येत जाईन. मला महाराज ती शक्ती देतील, मी ती ताकद देईल. मला प्रत्येकाच्या शेताकडे जायचं आहे, प्रत्येकाच्या बांधावर जायचं आहे आणि माझ्या प्रत्येका प्रत्येक कष्टकरी शेतकरी मित्रांची गळाभेट घ्यायची आहे, कारण त्यांचा जो उत्साह आहे तो मला भावतो, तो मला आवडतो. आणि ह्याच पद्धतीनं आपण थेंबे थेंबे तळे साचे, आपण ही विश्वासाची नैसर्गिक शेतीची ज्योत, ही पणती आपण प्रत्येक गावागावामध्ये लावूया. दहा बारा वर्षापूर्वी जेव्हा हे काम मी सुरू केलं तेव्हा मला सुद्धा हे माहीत नव्हतं हे काय होईल, पण आज भगवंताच्या कृपेनं आज लाखो शेतकरी आपल्याबरोबर झाले. आज तुम्ही माझ्या ना मित्र, ना गोत्राचे, ना रक्ताचे, पण आज आपण विश्वबंधुत्वाच्या धाग्यानं जोडले गेलो. वसुधैव कुटुंबकम हे विसरू नका. ह्या पृथ्वीतलावर असलेले आपण सर्वजण सगळे भाऊभाऊ आहोत, आपण एका कुटुंबातले आहोत. त्यामुळे सगळ्या तुमची माझी सुखदुःख आपण एकमेकाने वाटून घ्यायची असतात आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीला आपण एकमेकांना उभारायचं असतं. ही खरी समाजरचना अपेक्षित आहे. सध्याच्या काळामध्ये जे चालू आहे ते असू दे, पण सुरुवात ही आपल्यापासून करायची, दुसऱ्याला शहाणपणा शिकवायला जायचं नाही. आम्ही ते केलं, प्रयत्नांती परमेश्वर, आणि अशी सुंदर माणसं मला भेटली. माझी माऊली मला शेतामध्ये भेटते आणि माझे ईश्वर हीच लोकं आहेत. ह्या पॉझिटिव्ह नोटवर आज आपण थांबूया. आज तुम्ही हा सगळ्यांनी व्हिडिओ बघितलात, यापासून प्रेरणा घ्या आणि तुम्हीसुद्धा सगळ्यांनी विषमुक्त शेती करायची शपथ घ्या. तुमचं घरादाराचं आरोग्य सांभाळा, समाजाचं आरोग्य सांभाळा आणि देशसेवेचं व्रत तुम्ही घ्या. मित्रांनो, महाराजांचं नाव घेऊन सांगतो, दत्तगुरूंचं नाव घेऊन सांगतो, तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. धन्यवाद. नमस्कार.